जितेंद्र आव्हाडांवरील हल्ल्यामागे अदृश्य शक्ती, महेश कोठेंचा संताप. सोलापुरातील राष्ट्रवादीचा संतप्त प्रतिक्रिया. जितेंद्र आव्हाड यांच्या वाहनावर गुरुवारी सायंकाळी ठाणे येथे भ्याड हल्ला झाला. राज्यभरात राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. तर सोलापूरच्या राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्थापन केलेलं महाराष्ट्र राज्य आहे. शाहू फुले आंबेडकर यांच्या राज्यात असे दुर्दैवी कृत्य होत आहेत, त्याचा निषेध करतो, असे माजी महापौर महेश कोठे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या हल्ल्यामागे अदृश्य शक्तीचा हात आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील आमदार खासदार सुरक्षित नाहीत. एखाद्या राज्यात लोकप्रतिनिधी सुरक्षित नसतील तर त्या राज्यात अराजकता आहे असे सिद्ध होत, अशी प्रतिक्रिया महेश कोठे यांनी दिली आहे.
आपलं जितेंद्र आव्हाड यांच्या वाहनावर जे हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा सर्व स्तरातून टीका होत आहे. पोलीस वाहन देखील त्यांच्यासोबत होतं, तरी देखील हा हल्ला झाला आणि स्वराज्याच्या लोकांनी जबाबदारी असं जाहीरपणे स्वीकारली.
काय ह्या हे राज्यामध्ये हे त्रिशंकू सरकार आल्यापासून कुणीच सुरक्षित नाही हे सगळ्या राज्याला माहिती आहे आणि त्यामुळे आता लोक फक्त वाट बघतायत कधी इलेक्शन येतात आणि कधी हे सरकार घालू, एवढ्या तयारीमध्ये आता लोक आहेत. आणि त्यामुळं तुम्ही बघताय जितेंद्र आव्हाडांना नेहमीच टार्गेट केलं जातं, कारण ते पवार साहेबांचे अतिशय निष्ठावंत असे नेते आहेत आमच्या पक्षाचे आणि ते नेहमी कुठल्याही विषयावर वाचा फोडण्याचं काम करतात आणि त्यामुळे त्यांना टार्गेट करणं हे विरोधकांचा एक धंदाच झालेला आहे आता. त्यामुळे ते काही नवीन नाही. त्या त्या अशा प्रकारच्या हल्ले करणं, घडवून आणणं हे ते सध्याच्या सत्ताधारी पक्षाचं कामच आहे आणि ते त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतायत. आज त्यांचं राज्यामध्ये काम करत असताना डिवाइड अँड रूल एवढीच पॉलिसी आहे आणि डिवाइड अँड रूलमधलाच हा एक प्रकार आहे.
पोलीस संरक्षण अधिकाऱ्यांवर हल्ला होतोय.
तेच सांगतो ना, ते डिवाइड अँड रूल पोलीस त्यांच्या ताब्यात आहेत, त्यामुळे कोणाला संरक्षण द्यायचं आणि कोणाला द्यायचं नाही मुद्दाम वागायचं, हे प्रकार आपल्याला त्याच्यातून दिसून येतोय. म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसराचा तो कार्ट्या असा जे धोरण आहे ते सरकार सध्या अवलंबत असल्याला आपल्याला पाहायला मिळतंय.
आव्हाड साहेबांनी मी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, पोलीस का खाली उतरले नाही, तुम्ही का रोखलं नाही असं.
बरोबर आहे ना, कारण बघा वास्तविक पोलिसाची ड्युटी सरकार येत असतं आणि जात असतं, परंतु तुमची ड्युटी ही कायमची तुम्ही या राज्यासाठी वाहून घेतलेला आहे आणि मग तिथं कोणी जरी सत्तेवर असेल तर त्यांच्यासाठी तो सुद्धा एक नेताच आहे आणि त्या नेत्याला आज सत्तेवर नाही उद्या सत्तेवर आल्यानंतर त्यांना हे तुम्ही करता. त्याच्याऐवजी सत्तेत नसताना सुद्धा शेवटी ते एक मोठे नेते आहेत, अनेक वर्ष मंत्री म्हणून काम केलं, अनेक विद्यार्थी चळवळीपासून त्यांनी त्यांची राजकीय सुरुवात केलेली आहे, अनेक वर्ष पवार साहेबांबरोबर निष्ठेने ते राहिलेले आहेत. आणि अशा नेत्याला तुम्ही आत्ता पहिल्यांदा नाही, अनेक वेळा त्यांना टार्गेट करण्याचं काम केलं आणि जाणून बुजून त्यांना काहीतरी मला वाटतं सरकारकडनं इन्स्ट्रक्शन होते पोलिसांना आणि त्यामुळे पोलीस बाहेर खाली उतरलेले नाही.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.